नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण माहिती मारू एक नवीन भरती HLL Lifecare limited संदर्भातली. तर HLL Lifecare limited अंतर्गत विविध पदांची या ठिकाणी भरतीची जाहिरात आलेली आहे. HLL ही एक वैद्यकीय क्षेत्रात काम करणारी कंपनी आणि तसंच भरतीची जाहिरात वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या उमेदवारांसाठी चांगली आहे. आणि या भरतीसाठी पात्र व इच्छुक उमेदवारांनी ऑनलाईन व ईमेल पद्धतीने अर्ज करायचे आहे आणि उमेदवाराची निवड ही मुलाखतीद्वारे करण्यात येणार. आणि या अर्ज पाठवण्याची शेवटची तारीख या ठिकाणी ईमेलवरून करायचं आहे आणि ती आहे 7 सप्टेंबर 2024 आणि मुलाखतीची तारीख जी आहे साधारण 4-5 सप्टेंबर 2024 आहे. या ठिकाणी अशा प्रकारे आहे. यानंतर पदांसाठी जे काही आवश्यकता आहे, एज आहे, ते एज 37 पाहिजे 1/8/24ला. त्यानंतर पदांचे या ठिकाणी आपण पाहू शकतो, सिनियर डायलिसिस आहेत, त्याच्या 357 जागा आहेत. त्यानंतर डायलिसिस टेक्निशियन 282 जागा आहेत. त्यानंतर ज्युनियर डायलिसिस टेक्निशियन 264 आहेत. असिस्टंट डायलिसिस 218 आहेत. आणि त्याला जे क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स आहे तो पण या ठिकाणी आपण पाहू शकतो दिलेला आहे. तर यामध्ये सिनियर डायलिसिस टेक्निशियनसाठी diploma BSc medical dialysis technology, renal dialysis technology 8 वर्ष अनुभव अथवा MSc medical dialysis technology, renal dialysis technology 6 वर्षाचा अनुभव. त्यानंतर आहे डायलिसिस टेक्निशियन, यामध्ये 282 जागा आहेत आणि या certificate course of medical dialysis technology with minimum 7 years relevant post qualification experience पाहिजे त्याला. तसंच त्याला BSc medical dialysis technology, renal dialysis आणि टेक्नॉलॉजी आणि 5 वर्षाचा अनुभव. आणि तसंच medical dialysis technology, renal dialysis technology, dialysis यामध्ये त्या ठिकाणी 2 वर्षाचा अनुभव या ठिकाणी त्यांना पाहिजे. त्यानंतर आहे पुढचं ज्युनियर डायलिसिसमध्ये मेडिकल डायलिसिस टेक्नॉलॉजी कोर्स हा 4 वर्ष किंवा अनुभव अथवा डिप्लोमा इन BScमध्ये medical dialysis technology, renal dialysis technology 2 वर्ष अनुभव आहे. अशा प्रकारे त्यांचं क्वालिफिकेशन वगैरे दिलेलं आहे. आणि त्यानंतर आहे असिस्टंट डायलिसिस टेक्निशियन, यामध्ये assistant dialysis medical dialysis technology course किंवा डिप्लोमा इन BSc आणि 1 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. त्यानंतर आहे नेफ्रॉलॉजिस्ट एस आणि DNB MD किंवा नेफ्रॉलॉजी 6 महिने अनुभव पाहिजे आणि वैद्यकीय अधिकारीसाठी MBBS व 6 महिन्याचा या ठिकाणी त्यांना अनुभव पाहिजे. आणि या ठिकाणी त्यांना वयाचे जे उमेदवाराचे वय जे आहे 1 ऑगस्ट 2024 रोजी 18 ते 37च्या दरम्यान आणि SC आणि STसाठी 5 वर्षाची सवलत दिलेली आहे आणि OBCसाठी 3 वर्ष. या ठिकाणी अर्ज फी काहीच नाही आहे. त्यानंतर जे आपण त्यांचं जे पेमेंटचा जर विचार केला तर पेमेंट यामध्ये पेमेंटमध्ये असिस्टंट डायलिसिस टेक्निशियनसाठी 8,500 ते 17,000 हा बेसिक रेंज आहे आणि ग्रॉस सॅलरी त्यांची 15,836 आणि टोटल मॅक्झिमम असणार 24,219. ज्युनियर डायलिसिस टेक्निशियनसाठी 10,000 ते 20,000 आणि ग्रॉस सॅलरी मिनिमम BP 18,630 व ग्रॉस सॅलरी मॅक्झिमम 29,808 आहे. डायलिसिस टेक्निशियनसाठी 11,500 ते 23,000ची रेंज आहे आणि त्यानंतर त्याची gross salary in minimum BP 21,425, तसंच gross salary in maximum BP 35,397 आहे. सिनियर डायलिसिस टेक्निशियनसाठी 14,000 ते 32,500 बेसिक रेंज आहे. मिनिमममध्ये आहे सॅलरी त्याची 26,082 आणि ग्रॉस सॅलरी आहे 53,096. अशा प्रकारे या ठिकाणी त्यांचं जे काय वेतनमान दिलेलं आहे, वयाच्या अट वगैरे जे काय दिलेली आणि नोकरीस्थळ संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी कुठे असणार आहे. आणि अर्ज करण्याची पद्धत जर आपण पाहिली तर अर्ज करण्याच्या पद्धतीमध्ये ऑनलाईन किंवा ईमेल करायचं. या ठिकाणी अर्ज करण्याचा ईमेल त्या ठिकाणी त्यांना दिलेला आहे, तो आपल्याला डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिला जाईल. तसंच अर्ज करण्याची शेवटची तारीख अगोदर सांगितल्याप्रमाणे 7 सप्टेंबर 24 आहे आणि मुलाखतीची तारीख 4 आणि 5 सप्टेंबर असणार आहे. या ठिकाणी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या गरजू आणि इच्छुक उमेदवारांना किंवा मित्रांना हा व्हिडिओ पाठवायला नक्की विसरू नका. Thank you.